या होणाऱ्या निवडणुकीसाठी प्रचारार्थ म्हणून ही सभा आयोजित केलेली आहे. आपल्या सर्वांना माहित आहे की रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या मतदारसंघासाठी भारतीय जनता पक्षाने महायुतीने मला उमेदवारी दिलेली आहे आणि म्हणून आज प्रचारासाठी किंवा मोदींनी एक घोषणा दिली आहे, अब की बार चार सौ पार. त्या चारशे मध्ये कोकणचा खासदार असावा. सभेला उपस्थित असलेले आता तुमच्या समोर ज्यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं ते सन्माननीय रवींद्र चव्हाणजी, सन्माननीय उदयजी सामंत, सन्माननीय राजेश सावंत भाजप जिल्हाध्यक्ष, सन्माननीय योगेश पाटील, सन्माननीय विवेक सुर्वे, सन्माननीय बाबू शेख, सन्माननीय प्रकाश साळवी, सन्माननीय योगेंद्र कल्याणकर, सन्माननीय गजानन पाटील, सतीश शेवंडे, सन्माननीय निखिल बोरकर, उमेश कुलकर्णी, अनिकेत सुर्वे, या मंचकावर बसलेले अन्य सगळे मान्यवर मंडळी, माझ्या समोर बसलेले सर्व वडीलधारी मंडळी, तसेच पत्रकार मित्र आणि उपस्थित बंधू भगिनीनो आणि तरुण मित्र, एक वातावरण सर्वत्र देशभर भारतभर लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्ताने झालेलं आहे. आपण पाहताय, टीव्ही लावलात तर तुम्हाला टीव्हीवर एक प्रचार करताना विविध पक्षाचे नेते मंडळी दिसत आहेत. वृत्तपत्र उघडलं तिथे तुम्हाला पाहायला मिळत. बांधवांनो, आपल्या सर्वांसाठी, देशातील एकशे चाळीस कोटी जनतेसाठी, युवांसाठी, महिलांसाठी, गरिबांसाठी किती महत्वाची आहे, महत्वाची निवडणूक आहे. म्हणून या निवडणुकीकडे गांभीर्याने पाहणं आणि सहभाग घेणं आपल्या सर्वांचं कर्तव्य आहे असं मी समजतो. काही विरोधी पक्षाचे नेते येत आहेत रत्नागिरी, आणि सभा घेतायत. आमची सभा बघा, दोन जिल्हा परिषदेची प्रचंड सभा, आणि ज्याही सभा द्यायची याची अर्धी पण नाही. काय बोलताय तो? देशहिताचं काय सांगताय? देशाच्या संरक्षणाबद्दल, देशातील एकशे चाळीस कोटी जनतेबद्दल, जनतेच्या गरजा काय आहेत, भारत प्रगतशील होण्यासाठी काय करू शकता, काय कार्यक्रम आहे का त्यांचा, त्यावर बोलतायत नाही. काय बोलतायत? फक्त एकच बोलतायत, माननीय मोदी साहेबांवर आरोप करतायत, माननीय अमित शहावर आरोप करतायत, माननीय आमच्या देवेंद्र फडणवीस यांच्यावर आरोप करतायत. पत्रकारी त्यांचं ऐकतात आणि आम्हाला सांगतात, साहेब जरा बाईक या, दोन मिनिटं दोन मिनिटं. आणखी त्यांची तरफदारी त्यांची तरफदारी करतायत. मला प्रश्न विचारला आता एका पत्रकाराने, क्या आप संविधान बदलने वाले हैं? मैंने आपको कौन कहा? हमारे नेताजन देश के पंतप्रधान जी ने कहा कभी संविधान के बारे में? नहीं. संविधान बदलने का क्या अभी क्या प्रश्न है उसके बारे में? माननीय मोदी जी के ऊपर आरोप करते हैं. मोदी जी के ऊपर एक आरोप एविडेंस के साथ बताना, कोई नहीं बता रहे. ते पण नाही सांगत आहेत, फक्त आरोप कोण करतोय? शिवसेनेचे नेते मंडळी, एकच नेता आहे, दुसरा कोण आहे? बांधवानो, यांची जी आघाडी आहे भारत नावाची, काय कार्यक्रम आहे, काय ताकद आहे आमच्या समोर ही निवडणूक लोकसभेची लढवण्यासाठी? मोदींनी सांगितलं अबकी बार चारसो पार, चारशे पेक्षा जास्त. मग आता किती आहेत आमचे मोदींचे? तीनशे तीन. काँग्रेसचे किती आहेत? पन्नास. शरद पवार साहेबांचे किती आहेत? तीन खासदार. उद्धव ठाकरे किती आहेत? पाच. पाच तीन आठ आणि म्हणा फिफ्टी एट अठ्ठावन्न. अठ्ठावन्न खासदार यांचे आणि सत्तेवर येण्याची भाषा करतात. आमच्या तीनशे तीन आणि चारशे होणार, पाचशे त्रेचाळीस पैकी आमचे चारशे असतात.
काय ताकद आहे? काय म्हणून तुम्ही टीका करता? एक मोदींवर आरोप करावा, एक त्यागी व्यक्तिमत्व या देशाला मिळालं आहे. बंधू भगिनीनो, मातानो आणि माझ्या मित्रांनो, मी अडीच वर्ष त्यांच्या सोबत केंद्राच्या मंत्रिमंडळात आहे. मोदींनी काही कोणाला जातीचा, कोणत्या जातीचा उल्लेख नाही केला, ना कोणत्या धर्माचा उल्लेख केला नाही केला, कधीही करत नाही. ते एकच म्हणतात, मला एकच जात पाहिजे, माणूस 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 एक एक जात. आणि माणसाला पोट असतं आणि पोटाला जात नसते, त्याला अन्न लागतं, ते देणं हे सरकारचं काम आहे, राजकारण करणं हे आमचं काम नाही. मोदींनी बांधव म्हणून चार जाती सांगितल्या. चार जाती कोणत्या हो? एक पहिली जात महिला, दुसरी युवा, तिसरे शेतकरी, चौथी गरीब. या चार जाती. या चार जातीसाठी तिसऱ्यांदा पंतप्रधान झालो तर मी काम करणार आहे यांचं जीवन सुधारण्यासाठी, भारतात समृद्धी आणण्यासाठी मोदी साहेब यापुढे मी काम करणार. या चांगल्या भाषेत कोण बोलत? शिव्या घालण्यापुढे विरोधकांकडे काय नाहीये. बघा, देशात कुठेही सभा असली तर एक न बरोबर भारावर चिंध्या सत्तावीस पक्ष आहेत, सत्तावीस सत्तावीस पक्ष आहेत, काही कार्यक्रम नाही. मोदी समोर येताना मोदी दोन हजार अकरा चौदा साली सत्तेवर आली, दोन हजार चौदा त्यावेळेला जगाच्या अर्थव्यवस्थेमध्ये भारत अकरा अकराव्या क्रमांकावर होता, अकराव्या. आज भारत दहा वर्षानंतर मोदींनी जागतिक अर्थव्यवस्थेमध्ये भारताला पाचव्या क्रमांकावर आणलं. पाचव्या क्रमांक पाचव्या क्रमांकाला एवढं मोठं काम मोदींनी केलं. एवढ्या भव्य सभागृहात अकरा टाळ्या पडल्या, थोड्या वाढल्या. मला वाटतं जेवणाचा टाइम झालाय, भूक लागली आहे, त्यामुळे टाळ्या कमी पडतात. बांधवणे सोपं काम नाहीये.
एक नंबरला कोण आहे? अमेरिका. अमेरिका एक नंबर, दोन नंबर चीन, तीन नंबरला कोण आहे? जपान आणि जर्मनी चार, आपण भारत पाच. मोदींनी सांगितलं की येणाऱ्या दोन हजार तीस साली माझा भारत अमेरिका, चायना तिसऱ्या नंबरवर आलेला असेल. तिसऱ्या नंबर. कोण गॅरंटी देतो? मोदी देऊ शकतात गॅरंटी. बांधव, एक घटना सांगतो. कोरोनाच्या वेळी जगभर कोरोना ही साथ आली, अनेक देशात लोक मृत्युमुखी पडले. भारतात ही साथ, पंतप्रधान पाहत राहिले नाही. माझ्या इकडे जनता कोरोनामुळे बळी पडता कामा नये, ते वाचले पाहिजे म्हणून त्यांनी व्हॅक्सिन निर्माण करायचं ठरवलं. पुण्यामध्ये लसीकरण निर्माण केलं, देशात वाटलं, प्रत्येक राज्याला दिलं, परदेशातही दिलं. परदेशात दोनशे वीस कोटी लोकांपर्यंत पोहोचवलं. माणुसकी माझा धर्म म्हणणाऱ्या मोदींनी लोकांना वाचवायचं काम केलं. बांधवांनो, त्याच वेळा महाराष्ट्रात एक पांढरा पायाचा मुख्यमंत्री होता, तो आला दोन हजार वीस साली आणि साथ सुरू झाली. काय केलं मोदींनी? औषधं बनवली महाराष्ट्रात. त्या औषधाचे टेंडर काढताना पंधरा टक्के कमिशन खाल्लं या माणसाने, उद्धव ठाकरेंनी. आणि तू टीका करतो? अरे भ्रष्टाचार तुझ्या रक्तात आहे. कोणतं काम करतो उद्धव ठाकरे? उदरनिर्वाहाचं साधन काय हो? नोकरी, धंदा आहे, व्यवसाय काय नाही. असे करणारे आज टीका करताय. काँग्रेस, राहुल गांधी, हे बीजेपी वाले भ्रष्ट आहे. वा, काही महिन्यापूर्वी उत्तरेकडच्या एक खासदाराकडे, काँग्रेसच्या खासदाराकडे घरात किती किती पैसे मिळावे तो, मला वाटतं सर्व रत्नागिरीत जरी झडती घेतली तरी तेवढे पैसे जमा नाही होणार. साडेतीनशे कोटी कॅश घरात, साडेतीनशे कोटी. आणि तो माणूस बीजेपीला म्हणतोय, हा राहुल गांधी.
तिकडे पाहत नाही, इकडे पण चाललंय आपल्या रस्त्याने. दाढी इथपर्यंत, टी शर्ट घालतो, लोक रात्री फक्त झोपायला घालतो, दिवसा घालून चालतो. काय भारताच्या जनतेबद्दल आस्था आहे, प्रेम आहे, काय करणार आहे? हा काय करू शकतो? काय ना काँग्रेस ना पवार साहेब. पवार साहेबांना एकच इंटरेस्ट आहे, त्यांची लेक निवडून यावी, बाकी काय इंटरेस्ट, काय इंटरेस्ट नाही. उद्धवचं एकही येत नाही. बांधवांनो, मला तुम्हाला विनंती करा, आपल्या देशाचे दोन वेळचे पंतप्रधान मोदी साहेब, नुसतं त्यांनी कोरोना काळात औषधं दिली नाही, औषधं दिली नाही तर घराघरात उपासमार होत होती, नोकऱ्या गेलेल्या होत्या, कंपन्या बंद झाल्या होत्या, दुकानं हॉटेल बंद झाले होते, घरात अन्न नव्हतं, पोटात मुलांच्या अन्न जात नव्हतं, मुलं रडत होती. त्यावेळा मोदींनी एक विचार केला, या देशातील गरिबांना अन्न पुरवठा करावा, आणि म्हणून त्यांनी एकशे चाळीस कोटी पैकी ऐंशी कोटी जनतेला मोफत धान्य तेव्हा सुरू केलं, आजही सुरू आहे, अजून पाच वर्षे सुरू राहील. असे आमचे मोदी. महिलांबद्दल ग्रामीण भागात महिलांना शौचालयाची व्यवस्था नाही. मोदी वारंवार सांगायचे, हमें कुछ करना है, हमारी इज्जत हमें बचाना है. काय केलं मोदींनी या दहा वर्षामध्ये? बंधू भगिनीनो, किती संडास देशात बांधले? अकरा कोटी बहात्तर लाख, अकरा कोटी बहात्तर लाख संडास बांधले. जवळपास दहा कोटी घरामध्ये नळाने पाणी दिलं, दहा कोटी घरांना. काही लोकांना घरं नव्हती, डोक्यावर छप्पर नव्हतं, खायला अन्न नाही, असे काही वर्ग आहेत. अशा पावणे चार कोटी लोकांना पक्की घरं मोदी साहेबांनी, पक्की घरं. बंधू भगिनीनो, एवढंच काय, आपल्या कोकणात ग्रामीण भागात माणूस आजारी पडला तर त्याला औषध पाण्याला पैसे नसतात हो, नाही पैसे असतात. मग अशा वेळेला मोदी साहेबांनी आयुष्यमान भारत ही एक योजना सुरू केली. कुटुंबातला माणूस आजारी पडला तर पाच लाखापर्यंत खर्च सरकार. चोपन्न योजना दिल्या, चोपन्न. माझ्याकडे एवढा पुरेसा वेळ नाही. आणि बांधवांनो, हे तुम्हाला सांगतो, या योजना देत असताना उज्ज्वला गॅस वगैरे अनेक आहेत. शेतकऱ्यांना वर्षाला सहा हजार कोटी हेही आहे. चोपन्न योजना.
त्यांनी जात पाहिली, कोणाचा धर्म विचारला नाही बांधव, पक्ष विचारला नाही, ना पक्ष ना जात ना धर्म. जो गरीब आहे, जो गरजू आहे त्याला सरकारी मदत मिळाली पाहिजे. दहा वर्षात हे केलं. दहा वर्षात आज भारत जगाच्या पाठीवर एक विकसित भारत बनू पाहतोय. भारत विकसित भारत बनू पाहतोय. भारताला दोन हजार सत्तेचाळीस साली शंभर वर्ष स्वातंत्र्याला होणार आहे. मोदींचा संकल्प आहे, घोषणा केली आहे दोन हजार सत्तेचाळीस साली आपला भारत महासत्ता बनेल, पण आत्मनिर्भर पण बनेल, हे मोदींनी जाहीर. हा हिंमत विरोधकांची एक नेत्यामध्ये आहे नाही. पण निवडणूक आली आपल्याकडे बघा, आता मिरज आला ना जवळ, काय पाऊस पहिली सर पडली तर कसाच आवाज येतो बेडकाचा, डराव डराव. निवडणूक जाहीर झाली का आमच्या विरोधकांचा डराव डराव चालू आहे. हे भ्रष्टाचारी आहेत, हे असे आहेत, राणे अमुक आहेत. एवढे दिवस का नाही बोलले? राणेने गेल्या चाळीस वर्षामध्ये मुंबई महानगर नगरसेवक, बीएसटीचा चेअरमॅन, आमदार, अनेक खात्याचा मंत्री, महाराष्ट्राचा मुख्यमंत्री, सहा वर्ष विरोधी पक्ष नेता, परत आमदार, खासदार, केंद्र, एवढी पद. त्या पदावर जनहित लोकहित जोपासायचंच काम केलं. आज मी मोहल्ल्या मोहल्ल्यामध्ये या जातोय, अनेक मुस्लिम बांधव माझे जवळचे सब. माझा फॅमिली डॉक्टर डायबिटीसचा हे नाशिक फ्लोर आहे जसलोक. अनेक जण माझ्या कुटुंबाशी संबंधित आहे. परवा मी राजापूरला गेलो, तिघा चौघांच्या घरी निवडणूक आहे म्हणून गेलो नाही. जेव्हा या हायवेने जातो मला वाटतं आता चहा घ्यायची आहे, आता काहीतरी खायचं आहे, मी जातो त्या मोहल्ल्यामध्ये. माझा मी जात पात कधी विचारलं नाही. माझा धर्म की लोकांना मदत करणं. काल एक माझ्याबरोबर मुलगा मुंबईला आला होता, मी आलो म्हणून तोही आला. मी त्याचे घटना तुम्हाला सांगतो. बॉम्ब ब्लास्ट झाला गेट ऑफ इंडियावर, Gate of India bomb blast, असंख्य लोक जखमी झाले, काही मृत्युमुखी पडले. मला कळलं, मी मंत्री होतो महाराष्ट्रात, मी जेजेला गेलो.
काही डेड बॉड्या पाहिल्या, काही जखमी होते. असं करत करत मी परत निघालो ऑफिसला. लिफ्ट जवळ आलो, तेवढ्यात एक मुलगा, चौदा वर्षाचा एवढासा मुलगा बोंबलत, देखो देखो अंकल, मेरा हाथ निकाल डाला, मैं यूपी से आया हूँ पढ़ने के लिए मेरे चाचा के पास. हाथ दर्द होने लगा. चाचा बोला जो हॉस्पिटल में जा, मेरे को यहाँ छोड़े, मैं दर्द दिन मेरे को सात दिन गोलियां दी, अच्छा नहीं हुआ. आठवें दिन मुझे इंजेक्शन दिया, या बस हो गया. बाद में मेरे को यहाँ से इथून हात काट. वय वर्ष चौदा. आणि रडायला लागला जोर जोर. रोना चुप. मग तिथे डीनला बोलवलं. पोलीस होते, बोलत जा डीनला बोलवलं सांगा पहिल्या माळ्यात. आले डीन. म्हणलं डीन साहेब काय ही काय केस आहे मला जरा सांगा. डीननी पाहिलं आणि म्हणाले, साहेब I am very sorry, आमच्या डॉक्टरांची चुकी. तो साहेब डॉक्टरांची चुकी कसं, वय चौदा आहे, पुरं आयुष्य कसं काढायचं? आणि तेवढ्यात तो बोलला, अंकल मेरे को भाई बहन चार है और माँ बाप है यूपी में, कोई कमाते नहीं है, मैं पढ़ के इधर कुछ काम करूँ इसलिए आया. मग डॉक्टरना बोललो याला घेऊन जा, त्याला एक सर्टिफिकेट द्या तुम्ही की हा अठरा वर्षाचा झाला तर तुम्ही या हॉस्पिटलमध्ये त्याला कुठली नोकरी द्या पण परमनंट. डीन बोलले ओके ठीक. आणि मग त्याला माझं कार्ड दिलं, थोडे पैसे दिले, बोललो जा तुला वाटली माझी जरूर तू ये. कार्ड दिलं. काही दिवसांनी आला, काकांनी त्याला सांगितलं आप आपका देखो हम नहीं संभाल सकता. मग ऐकलं मला तो अंकल मैं क्या करूं, अब मैं तो एटीन नहीं हो गया, काम नहीं करता, मेरे को रहने के लिए कुछ नहीं. मी विचारले त्याला जा, त्याला म्हणजे ना मुस्लिम. मी बोललो हमारे बंगले में रहो. गव्हर्नमेंटचे मोठे बंगले असते अनेक रूम असते. वाळकेश्वरला तिथे ठेवलं मी, अठरा वय होईपर्यंत ठेवलं. जेवण खावण एवढंच नाही, त्याची भावंड युपीला होती. मी महिन्याला तीन हजार रुपये द्यायचो त्याला मनी ऑर्डर करायला. हे काय मी निवडणुकीचा मुद्दा म्हणून सांगत नाहीये. काही लोक नहीं नहीं हमारे बीजेपी वाले ऐसे है, मुस्लिम के क्या है, मुस्लिम के खिलाफ कौन है, हमारे पीएम है कि कौन है, कौन है, अमित शाह है, कौन है, कोई भी नहीं है. इंसानियत यही हमारी जात भी है और धर्म है, इंसानियत. भाई साहब मैं तुम्हाला हे सांगू इच्छितो, तो अठरा वर्षाचा झाल्यानंतर तो परत तिथेच राहायचा. म्हणतो अंकल म्हणजे एटीन पुरा हो.
आता म्युनिसिपल कमिशनर मुंबईत गगराणी आहे, तेव्हा ते हेल्थ सेक्रेटरी होते. मी त्यांना फोन केला, असं असं आहे, तुम्ही त्याला नोकरी दिली. त्यांनी लगेच लिफ्टमॅनची नोकरी, लिफ्टमॅन. तो मुलगा फार हुशार आहे, काय एवढासा उंच नाही. लिफ्टमॅनची नोकरी करता करता तो ग्रॅज्युएट झाला, त्याला क्लेरिकलची नोकरी मिळाली. लग्न केलं, एक मुलगी आहे एवढी छोटी. दोन महिन्यापूर्वी आला माझ्याकडे. तो आला का हवं असेल ना तो वर बघत नाही, खाली मान खालून वर. मतलब क्या चाहिए तुझे? अंकल मैं घर के लिए अर्जी किया हूं म्हाडा में. और फिर वो लग गया, मेरे को लॉटरी लग गया, पर उन्होंने कहा एडवांस में पांच लाख भरो, बाद में लोन मिलेगा. मेरे पास पैसा नहीं है. बोले ठीक, अगले संडे आ जा, मी पाच लाख दिले. काय विचारलं नाही, मत घेशील का तू, अमुक कायस का नाही, मला माहिती आहे. आता तो पक्क्या घरात मुंबई शहरात रस्त्यावर होता, पक्क्या घरात गेला. आम्ही जात पात धर्म पाळणारे नाही. काय? मुंबईत अनेक शेजारी पाजारी आमच्या विविध धर्माच्या असतात. मी दो गेले पंधरा ते सोळा सतरा दिवस इथे आहे. आठ दिवसांनी माझे डॉक्टर फोन करतात, नाशिक फ्लोरा, राणे जी आप कैसे हो? तबीयत ठीक है ना? म्हणलं सर एकदम. कोण विचारपूस करता? अनेक मित्र आहेत माझे हिंदू आणि अनेक, कोण विचार. आणि म्हणून इथे कोणी धर्माचं जातीचं राजकारण करू नका. मी एवढ्या वर्ष चाळीस वर्ष लोकप्रतिनिधी आहे. हा महाराष्ट्र राज्य सांभाळताना मी कोणा मुसलमानांना, पंजाबी लोकांना, शिंदे कोणाला त्रास नाही दिला. महाराष्ट्राच्या बारा कोटी जनतेला तेव्हा मुख्यमंत्री असताना न्याय द्यायचं आणि त्यांच्या गरजा पुरवायचं हेच काम केलं. महाराष्ट्र एक लोककल्याणकारी राज्य बनवावं, प्रगत राज्य बनवावं म्हणून प्रयत्न केला. म्हणजे कोण आरोप करू शकतो? बांधवांनो, आता हे जे बोलतायत ना त्यांच्याकडे प्रचारासाठी मुद्दे नाही आहेत, नाही आहेत. आणि पत्रकार त्यांचे मुद्दे घेऊन आमच्याकडे येतात. मुद्दे क्या कर रहे हैं आप, संविधान बदल रहे हैं, ये बदल रहे हैं. मैंने आपको क्या मालूम है, आपको सुपारी लिया क्या उन लोग का? त्यांना विचारू देना आम्हाला प्रश्न, आम्ही काढतो ना. या दोन्ही जिल्ह्यात जेवढे मोठे प्रकल्प, सिंधुदुर्गाचा विमानतळ असू द्या, सिंधुदुर्गातले पाटबंधारे असू द्या, रत्नागिरीत वेगवेगळे जैतापूरसह अनेक प्रकल्प, या सगळ्यांना विरोध कोणी केला असेल ना, शिवसेनेच्या खासदारांनी. त्या खासदारांनी आज नोकरी इथे नाही, मुलं दहावी बारावी झाली, पदवीधर झालं तर मुंबईकडे जातात, पुण्याला, काही इथे नोकऱ्या नाही. आमचा उदय सामंत उद्योग मंत्री आहे, मी इंडस्ट्री मिनिस्टर आहे. आम्ही सगळं काय आणू, पण यांना आधी घरी बसवा. आम्हाला विरोध जर झाला नाही तर येणाऱ्या दोन वर्षात बेकारी संपू शकतो. तरी पण टाळ्या पडत नाही, की भूक लागली. मला वाटतं आता थांबवावं असं वाटतंय. आणि म्हणून बंधू भगिनींनो, मला तुम्हाला विनंती आहे, ही निवडणूक देशासाठी, भारतासाठी, भारत एक विकसित भारत महासत्ता बनावा पण माननीय मोदी साहेब प्रयत्न करतायत, त्यांना यश मिळवून देण्यासाठी तुम्ही सर्वांनी मोदींच्या कमळाला मत द्यायला. मोदींच्या कमळाला मत म्हणजे तुमची सेवा करणाऱ्या नारायण राणेला मत द्या. नारायण राणेला मला तुमची सेवा करायची आहे, तुमचे प्रश्न सोडवायचे आहेत, तुमच्या जीवनामध्ये परिवर्तन आणायचं आहे. मी काय, आमचा रवी चव्हाण काय आणि उदय सामंत काय, आम्ही जे लोकप्रतिनिधी आहोत, आम्ही कोण बेकारी नाही, आम्ही उद्योजक. उद्धव ठाकरेला विचारा, हे विचारत ना पत्रकार, काय करतो बाबा, एखादा धंदा सांग. सामना सोडलं तर कोणता धंदा नाही आणि दुसऱ्यांना आरोप करतो. आणि म्हणून आपला देश बलवान करणाऱ्या मोदींना या वेळेला एक दोन तिसऱ्या वेळेला परत पंतप्रधान बनवून हॅट्रिक पूर्ण करून देशाला महासत्ता बनवण्यासाठी आपण मोदीची निशाणी कमळ आहे, माझी निशाणी कमळ आहे. मोदी नामक नकळत मला माझ्या नावासमोर कमळा, कमळाच्या समोरील बटन दाबा आणि माझी सेवा, मला तुमची सेवा करण्याची, तुमचे प्रश्न सोडवण्याची. रत्नागिरी हा हे शहर, हे जिल्हा भारताच्या नकाशावर एक प्रगत जिल्हा म्हणून नावारूपाला येण्यासाठी मतदान कराल अशी आशा व्यक्त करतो. मोठ्या संख्येने उपस्थित राहिला त्याबद्दल आभार मानून मी रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.